काय नक्की?
Roll sir.
जी नमस्कार. सोलापूरमध्ये जे अतिवृष्टी आणि पूर आला होता आणि अतिवृष्टी झाली होती, तर त्या अन्वये पंचनामे करून आम्ही जवळपास 867 कोटीच्या 7, 7.25, 7.5 लक्ष शेतकऱ्यांची आम्ही 867 कोटीचा आम्ही प्रस्ताव पाठवला होता पंचनामा करून. त्याप्रमाणे 867 कोटी आम्हाला मंजूर पण झालेले होते GRमध्ये. आणि आता यादी आम्ही अपलोड करणे ऑलरेडी सुरू केलेले होता. मला वाटतं की 10 दिवसापासून तो सुरूच आहे काम. काल रात्रीपर्यंत 570 कोटीची यादी अपलोड झालेली आहे. उद्या सकाळीपर्यंत पूर्ण यादी अपलोड होतील. आता 867 कोटी जे आम्ही पंचनामा केला होता, त्याऐवजी जवळपास ॲक्च्युअल जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचे, ते जवळपास 800 कोटीचे जवळपास असेल. तर हे 800 कोटीची पूर्ण यादी उद्या सकाळीपर्यंत आमच्या अपलोड होऊन जाईल. कालच्या जे फिगर आहे, काल रात्रीपर्यंत 276 कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत. जे आम्ही विचारपूस केला होता, आम्हाला ही माहिती मिळाली की 276 कोटीचे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये काल रात्रीपर्यंत गेलेले आहेत. आज दिवसभरात 164 कोटी अजून येतील. तर आज रात्रीपर्यंत एकूण 276 कोटी आणि 164 कोटी, 440 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येतील आणि बाकी 2, 3, 4 दिवसात बाकी लोकांच्या अकाउंटमध्ये पण पैसे येतील. दुसरा त्यामध्ये असं आहे की जवळपास 8-10% शेतकरी असे आहेत ज्यांनी ॲग्रीस्टॅक ना केल्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाणे आता सुरू नाही झालेले आहे. प्रत्येक तहसीलदारला मी सूचना दिली आहे की तुम्ही लोकांना, शेतकऱ्यांना आवाहन करून तुम्ही कॅम्प सुरू करा. बरेच तहसीलमध्ये कॅम्प्स, ॲग्रीस्टॅकबद्दल कॅम्प्स पण सुरू झालेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण ते कॅम्प्समध्ये येऊन आपले ॲग्रीस्टॅकच्या एनरोलमेंट करून फार्मर ID create करा. जोपर्यंत आपला फार्मर ID तयार होत नाही, तोपर्यंत पैसे आपले जाणार नाही. 90% शेतकऱ्यांनी त्यांचे ॲग्रीस्टॅक ऑलरेडी तयार केलेले आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले आहेत किंवा आता पुढील 2-3 दिवसात जातील. ज्यांनी 8-10% लोकांनी तयार केले नाही आहे, त्यांच्यासाठी आम्ही कॅम्प सुरू केले आहे. आपण तहसील ऑफिसमध्ये जाऊन त्या कॅम्प्समध्ये आपण रजिस्ट्रेशन करावी आणि ॲग्रीस्टॅकमध्ये रजिस्ट्रेशन करून घ्यावी. त्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे जातील. खूप खूप धन्यवाद.
सर, या
कार्तिकेवारी 2 नोव्हेंबरला कार्तिकेच्या एकादशी आहे. त्याप्रमाणे आम्हाला आमचा अंदाज आहे की जवळपास 10 ते 12 लक्ष लोक येतील. त्याप्रमाणे आमची तयारी पण झालेली आहे. जे बेसिक गोष्ट असतात, स्वच्छता असो, पाणी पुरवठा असो, सक्शन मशीन, जेटिंग मशीन असो, साफसफाई असो, रोडची दुरुस्ती असो, ते सगळे आम्ही 90% आमची तयारी झालेली आहे. पुढच्या 1-2 दिवसात 100% होतील. 6 लक्ष पाणीचे बाटली आणि ज्यूसचे बाटली पण आम्ही यावेळी जे भाविक आहेत त्यांना आम्ही वाटप करणार.
रोषणाई आणि सजावट 31 तारीख सकाळीपासून सर्वांना दिसेल. तर आमची पूर्ण तयारी झालेली आहे. जेही भाविक, जेही श्रद्धालू आमच्याकडे येणार आहेत, आम्ही आपल्याला आश्वासन देतो की खूप चांगल्या आम्ही सोयीसुविधा, प्रत्येक प्रकारची सोयीसुविधा आम्ही केलेली आहे. गेल्या एक महिन्यापासून पूर्ण टीम आमची पूर्ण टीम ग्राउंडवर होती. ते लोक खूप मेहनत केलेले आहेत आणि प्रत्येक प्रकारची सोयीसुविधा आपल्याला अवश्य मिळेल. जी नमस्कार. सोलापूरमध्ये जे अतिवृष्टी आणि पूर आला होता आणि अतिवृष्टी झाली होती, तर त्या अन्वये पंचनामे करून आम्ही जवळपास 867 कोटीच्या 7, 7.25, 7.5 लक्ष शेतकऱ्यांची आम्ही 867 कोटीचा आम्ही प्रस्ताव पाठवला होता पंचनामा करून. त्याप्रमाणे 867 कोटी आम्हाला मंजूर पण झालेले होते GRमध्ये. आणि आता यादी आम्ही अपलोड करणे ऑलरेडी सुरू केलेले होता. मला वाटतं की 10 दिवसापासून तो सुरूच आहे काम. काल रात्रीपर्यंत 570 कोटीची यादी अपलोड झालेली आहे. उद्या सकाळीपर्यंत पूर्ण यादी अपलोड होतील. आता 867 कोटी जे आम्ही पंचनामा केला होता, त्याऐवजी जवळपास ॲक्च्युअल जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचे, ते जवळपास 800 कोटीचे जवळपास असेल. तर हे 800 कोटीची पूर्ण यादी उद्या सकाळीपर्यंत आमच्या अपलोड होऊन जाईल. कालच्या जे फिगर आहे, काल रात्रीपर्यंत 276 कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत, जे आम्ही विचारपूस केला होता. आम्हाला ही माहिती मिळाली की 276 कोटीचे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये काल रात्रीपर्यंत गेलेले आहेत. आज दिवसभरात 164 कोटी अजून येतील. तर आज रात्रीपर्यंत एकूण 276 कोटी आणि 164 कोटी, 440 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येतील आणि बाकी 2, 3, 4 दिवसात बाकी लोकांच्या अकाउंटमध्ये पण पैसे येतील. दुसरा त्यामध्ये असं आहे की जवळपास 8-10% शेतकरी असे आहेत ज्यांनी ॲग्रीस्टॅक ना केल्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाणे आता सुरू नाही झालेले आहे. प्रत्येक तहसीलदारला मी सूचना दिली आहे की तुम्ही लोकांना, शेतकऱ्यांना आवाहन करून तुम्ही कॅम्प सुरू करा. बरेच तहसीलमध्ये कॅम्प्स, ॲग्रीस्टॅकबद्दल कॅम्प्स पण सुरू झालेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण ते कॅम्प्समध्ये येऊन आपले ॲग्रीस्टॅकच्या एनरोलमेंट करून फार्मर ID create करा. जोपर्यंत आपला फार्मर ID तयार होत नाही, तोपर्यंत पैसे आपले जाणार नाही. 90% शेतकऱ्यांनी त्यांचे ॲग्रीस्टॅक ऑलरेडी तयार केलेले आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले आहेत किंवा आता पुढील 2-3 दिवसात जातील. ज्यांनी 8-10% लोकांनी तयार केले नाही आहे, त्यांच्यासाठी आम्ही कॅम्प सुरू केले आहे. आपण तहसील ऑफिसमध्ये जाऊन त्या कॅम्प्समध्ये आपण रजिस्ट्रेशन करावी आणि ॲग्रीस्टॅकमध्ये रजिस्ट्रेशन करून घ्यावी. त्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे जातील. खूप खूप धन्यवाद. 2 नोव्हेंबरला कार्तिकेच्या एकादशी आहे. त्याप्रमाणे आम्हाला आमचा अंदाज आहे की जवळपास 10 ते 12 लक्ष लोक येतील. त्याप्रमाणे आमची तयारी पण झालेली आहे. जे बेसिक गोष्ट असतात, स्वच्छता असो, पाणी पुरवठा असो, सक्शन मशीन, जेटिंग मशीन असो, साफसफाई असो, रोडची दुरुस्ती असो, ते सगळे आम्ही 90% आमची तयारी झालेली आहे. पुढच्या 1-2 दिवसात 100% होतील. 6 लक्ष पाणीचे बाटली आणि ज्यूसचे बाटली पण आम्ही यावेळी जे भाविक आहेत त्यांना आम्ही वाटप करणार.
रोषणाई आणि सजावट 31 तारीख सकाळीपासून सर्वांना दिसेल. तर आमची पूर्ण तयारी झालेली आहे. जेही भाविक, जेही श्रद्धालू आमच्याकडे येणार आहेत, आम्ही आपल्याला आश्वासन देतो की खूप चांगल्या आम्ही सोयीसुविधा, प्रत्येक प्रकारची सोयीसुविधा आम्ही केलेली आहे. गेल्या एक महिन्यापासून पूर्ण टीम आमची पूर्ण टीम ग्राउंडवर होती, तिला खूप मेहनत केलेली आहे आणि प्रत्येक प्रकारची सोयीसुविधा आपल्याला अवश्य मिळेल.
ओके.
काय नक्की?
Roll sir.
जी नमस्कार. सोलापूरमध्ये जे अतिवृष्टी आणि पूर आला होता आणि अतिवृष्टी झाली होती, तर त्या अन्वये पंचनामे करून आम्ही जवळपास 867 कोटीच्या 7, 7.25, 7.5 लक्ष शेतकऱ्यांची आम्ही 867 कोटीचा आम्ही प्रस्ताव पाठवला होता पंचनामा करून. त्याप्रमाणे 867 कोटी आम्हाला मंजूर पण झालेले होते GRमध्ये. आणि आता यादी आम्ही अपलोड करणे ऑलरेडी सुरू केलेले होता. मला वाटतं की 10 दिवसापासून तो सुरूच आहे काम. काल रात्रीपर्यंत 570 कोटीची यादी अपलोड झालेली आहे. उद्या सकाळीपर्यंत पूर्ण यादी अपलोड होतील. आता 867 कोटी जे आम्ही पंचनामा केला होता, त्याऐवजी जवळपास ॲक्च्युअल जे नुकसान झालेलं आहे शेतकऱ्यांचे, ते जवळपास 800 कोटीचे जवळपास असेल. तर हे 800 कोटीची पूर्ण यादी उद्या सकाळीपर्यंत आमच्या अपलोड होऊन जाईल. कालच्या जे फिगर आहे, काल रात्रीपर्यंत 276 कोटी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये आलेले आहेत, जे आम्ही विचारपूस केला होता. आम्हाला ही माहिती मिळाली की 276 कोटीचे पैसे शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये काल रात्रीपर्यंत गेलेले आहेत. आज दिवसभरात 164 कोटी अजून येतील. तर आज रात्रीपर्यंत एकूण 276 कोटी आणि 164 कोटी, 440 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये येतील आणि बाकी 2, 3, 4 दिवसात बाकी लोकांच्या अकाउंटमध्ये पण पैसे येतील. दुसरा त्यामध्ये असं आहे की जवळपास 8-10% शेतकरी असे आहेत ज्यांनी ॲग्रीस्टॅक ना केल्यामुळे त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे जाणे आता सुरू नाही झालेले आहे. प्रत्येक तहसीलदारला मी सूचना दिली आहे की तुम्ही लोकांना, शेतकऱ्यांना आवाहन करून तुम्ही कॅम्प सुरू करा. बरेच तहसीलमध्ये कॅम्प्स, ॲग्रीस्टॅकबद्दल कॅम्प्स पण सुरू झालेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की आपण ते कॅम्प्समध्ये येऊन आपले ॲग्रीस्टॅकच्या एनरोलमेंट करून फार्मर ID create करा. जोपर्यंत आपला फार्मर ID तयार होत नाही, तोपर्यंत पैसे आपले जाणार नाही. 90% शेतकऱ्यांनी त्यांचे ॲग्रीस्टॅक ऑलरेडी तयार केलेले आहेत, त्यांच्या अकाउंटमध्ये पैसे गेले आहेत किंवा आता पुढील 2-3 दिवसात जातील. ज्यांनी 8-10% लोकांनी तयार केले नाही आहे, त्यांच्यासाठी आम्ही कॅम्प सुरू केले आहे. आपण तहसील ऑफिसमध्ये जाऊन त्या कॅम्प्समध्ये आपण रजिस्ट्रेशन करावी आणि ॲग्रीस्टॅकमध्ये रजिस्ट्रेशन करून घ्यावी. त्यानंतर आपल्या अकाउंटमध्ये सुद्धा पैसे जातील. खूप खूप धन्यवाद.
सर, या.